नमस्कार, शिवसंवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्रभरात अ, महायुतीची सत्ता या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सत्ता आली असताना मुख्यमंत्री कोण असा प्रश्न स- सर्वांच्या मनामध्ये आहे. तर आज बनेश्वर या ठिकाणी अ, अमोल भाऊ पांगारे यांनी अ, अभिषेक करत अ, एक साकडे घातलेले आहे. कोणतं साकडे घातले, काय साकडे घातले ते आपण अमोल भाऊंना विचारूया. आज आपण अ, बनेश्वर या ठिकाणी अ, अभिषेक केलाय, कशासाठी केलाय, काय सांगा?
बनेश्वरी या ठिकाणी आज अभिषेक यासाठी करण्यात आला आहे की अ, माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची फेरनिवड व्हावी व पुन्हा त्यांना म- मुख्यमंत्र्याच्या कामासाठी संधी मिळावी यासाठी बनेश्वर येथे आम्ही आज म- महाअभिषेक व अ, महाआरती करण्यात आली.
तर अ, आरती करताना आपल्या तुमच्या मनात असं कुठलं हे होतं की कशी भावना होती, काय सांगा?
की आता मागील ह्या अडीच वर्षाच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीने अ, गोरगरीब जनता असेल, प्रत्येक घटकातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं आणि तेच काम करण्याची संधी त्यांना परत मिळावी ही- अ, हीच देवाच्या बनेश्वर चरणी आम्ही अ, अ, हे केली म्हणजे अ, प्रार्थना केली.
तर आपण आताच अमोल भाऊ पांगारे यांच्याशी संवाद साधला आहे. त्यांची एक अ, मनापासून इच्छा आहे की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री अ, केलं जावं, यासाठी त्यांनी अभिषेक आज अ, केलेला आहे. शिव शिवसंवादसाठी तुषार संवाद.